नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. मस्साजोग. मस्साजोगच्या दोन गोष्टी प्रसिद्ध. एक म्हणजे मस्साजोगचे पोहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख. पोहे म्हणजे स्वादिष्ट चव असलेले पोहे आणि संतोष देशमुख म्हणजे गोड स्वभावाचा माणूस. आज मस्साजोगमध्ये हे पोहे तर खायला मिळतायत, त्यांची चव देखील चाखायला मिळतीये, पण या गोड स्वभावाच्या माणसाला मात्र आता मस्साजोगमध्ये पाहता येत नाही. कारण संतोष देशमुख यांच्या क्रूर निर्घृण हत्येला आज 3 महिने पूर्ण झाले. या गावात 39 वर्षांपासून हा पोह्यांचा व्यवसाय सुरू झाला. सतीश जाधव या व्यक्तीनं हा व्यवसाय या गावात सुरू केला आणि बघता बघता मस्साजोग पोह्यांसाठी केवळ मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. इतकंच नव्हे, या पोह्यांची चव चाखण्यासाठी आमदार, खासदार, मंत्र्यांनी देखील हजेरी लावली. विशेषतः या मंत्र्यांमध्ये गोपीनाथराव मुंडे, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा देखील समावेश आहे. या मस्साजोगच्या पोह्यांची चव तर संपूर्ण महाराष्ट्रात पसरलीच, पण त्याच जोडीला 2012 पासून याच गावच्या संतोष देशमुख या सेवाभावी वृत्तीच्या सरपंचानं आपल्या कार्याची ओळख देखील संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवली. पण आज हेच संतोष देशमुख आपल्यात हयात नाहीत. आज हेच संतोष देशमुख आपल्याला पाहायला मिळत नाही. पण माझं मात्र म्हणणं याही पेक्षा वेगळं आहे. कोण म्हणतं आमचा Santosh Anna गेला? शरीराचा अंत, विचार आजही जिवंत. संतोष अण्णांचं शरीर या राक्षसांनी संपवलं असेल, पण संतोष अण्णांचे विचार मात्र आजही जिवंत आहेत. ते विचार हे राक्षस, हे नराधम संपवू शकले नाही. मुळातच दुष्काळी गाव, त्यात पोह्यांचा घमघमाट आणि नंतर संतोष देशमुख यांच्या कार्याची पताका या मस्साजोगनं केवळ बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात फडकवली.
2012ला संतोष देशमुख उपसरपंच झाले. 2017ला त्यांच्या पत्नी अश्विनी देशमुख सरपंच झाल्या आणि 2022 पासून ते संतोष देशमुख यांच्या शेवटच्या दिवसापर्यंत संतोष देशमुख या गावचे सरपंच होते. मूळचं गाव मस्साजोग नसताना देखील मस्साजोगमध्ये येऊन आपल्या कर्तव्याची चुणूक दाखवल्यानंतर मस्साजोग ग्रामस्थांनी या कुटुंबाकडं गावच्या कारभाराची धुरा दिली आणि 2012 पासून हे कुटुंब सरपंच पद प्राप्त करून अख्ख्या गावाच्या विकासासाठी प्रयत्न करू लागले. खरं तर मस्साजोग हे नाव कसं पडलं हे देखील जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. या गावामध्ये एक महान स्त्री, साध्वी, ज्याला आपण साधू महिला म्हणू, या महिलेच्याच नावावरून या गावाचं नाव पडलं मस्साजोग. ही साधू महिला तिच्या भक्ती आणि साधनेमुळे प्रसिद्ध होती. अर्थातच तिचं पवित्र कार्य आणि तपस्या या भागात खूप मानली जायची आणि तिच्या स्मरणार्थ गावचं नाव मस्साजोग असं ठेवलं गेलं. आता याच गावाच्या एका पर्वताजवळ मस्सा नावाचा दगड किंवा एक उंचवटा होता. आता हा दगड आणि तिथला निसर्ग साधकांच्या ध्यान धारणेसाठी अत्यंत उपयुक्त होता. त्यामुळे मस्सा आणि जोग या शब्दाचा अर्थ तपस्वी किंवा ध्यानधारक यावरूनच या गावाचं नाव मस्साजोग पडलं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे संतोष देशमुख यांच्या कुटुंबाकडे जेव्हा उपसरपंच पद आलं, नंतर सरपंच पद आलं, तेव्हापासून या कुटुंबानं आपल्या गावाच्या विकासात स्वतःला झोकून दिलं. संतोष देशमुख वय वर्ष 45, पण आज त्यांची कारकीर्द ओळखली जातीये ती केवळ त्यांनी केलेल्या कामानं, त्यांच्या उत्तम स्वभावानं, त्यांच्या व्यक्तिमत्वानं. मग 2012 पासून जेव्हा हे सरपंच उपसरपंच पद मिळालं तेव्हापासून या कुटुंबानं, या देशमुख कुटुंबानं, या दाम्पत्यानं गावामध्ये विकासाची गंगा आणायला सुरुवात केली. मग वृक्ष लागवड असेल, जलसंधारण असेल, वैयक्तिक शौचालय असतील, शोषखड्डे असतील, सांडपाणी व्यवस्थापन अशी विविध विकास कामं केल्यानं गावाला संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि RR Patil सुंदर गाव या दोन अभियानात जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांकाचे पुरस्कार प्राप्त झाले. खरं तर 2022 मध्ये मस्साजोग ग्रामपंचायतीला 50 लाख रुपयांचा RR Patil सुंदर गाव हा पुरस्कार मिळाला. जिल्हा स्तरावर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. त्यावेळी माजी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. यावेळी त्यांना खऱ्या अर्थानं साथ लाभली ती ग्रामसेवक दत्तात्रय गव्हाणे यांची. अर्थात मस्साजोगकरांची साथ तर त्यांना होतीच. 2018 ते 19 संत गाडगे बाबा या ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत गावाला जिल्हास्तरीय असा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देखील त्यांनी मिळवून दिला. सरपंच पदाची सूत्र या दाम्पत्याच्या हाती येताच विविध शासकीय योजना राबवण्यावर त्यांनी भर दिला, गावचा विकास साधला. पण एक गोष्ट मात्र कायम मस्साजोग ग्रामस्थांना आणि सरपंच पद ज्यांच्या घरात आहे त्या देशमुख कुटुंबियांना सतावत राहील, आणि ती म्हणजे राज्यस्तरावर गावाला पुरस्कार मिळवून देण्याचं संतोष देशमुख यांचं स्वप्न मात्र अधुरं राहिलं. त्यांची इच्छा होती की गावाला विभागीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार मिळावा आणि गावाचा नाव लौकिक सर्वदूर व्हावा, पण हे स्वप्न अधुरं राहिलं. हे स्वप्न पूर्ण होण्यापूर्वीच या वाल्या कराड आणि त्याच्या चेल्या चपाट्यांनी खंडणीसाठी, निव्वळ पैशासाठी या संतोष देशमुखांची हाल हाल करून हत्या केली. देशमुखांच्या डोळ्यांतली स्वप्न त्याच ठिकाणी विझली. खर तर संतोष देशमुख म्हणजे सेवाभावी वृत्ती जपणारा व्यक्ती. संतोष देशमुख म्हणजे परोपकारी वृत्ती जपणारा व्यक्ती. संतोष देशमुख म्हणजे सर्वांना सर्व धर्म समभाव, भेदाभेद टाळून सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारा व्यक्ती. पण अखेर गेल्या 7 वर्षात संतोष देशमुखांनी जे काही कार्य केलं ते कार्य तर कायम स्मरणात राहीलच, पण त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न मात्र गावकऱ्यांना सतावत राहील, वेदना देत राहील. आणि हे स्वप्न उराशी बाळगून, आपल्याला आठवतंय संतोष देशमुख यांची हत्या होत असताना, त्यांना क्रूर पद्धतीनं मारलं जात असताना, हसत खिदळत नाचत त्यांच्या भोवती रिंगण धरत त्यांच्या मुखावर लघुशंका करत त्यांना ठार मारलं जात असताना त्यांच्या मुखातनं फक्त दोनच वाक्य आली होती, मला माझ्या मुला मुलींसाठी जगू द्या, मला माझ्या गावासाठी जगू. पण या नराधमांच्या कानात त्यावेळी वेगळाच गजर होता. तो गजर म्हणजे संतोष देशमुखांच्या किंचाळ्यांचा होता, तो गजर म्हणजे संतोष देशमुखांच्या विव्हळण्याचा होता आणि तो गजर म्हणजे संतोष देशमुखांच्या शेवटच्या घटकेत त्यांनी घेतलेल्या खूप अशा मोठाल्या श्वासोच्छवासाचा होता. त्यांना दुसरं तिसरं काही ऐकायला येत नव्हतं. त्यांना ऐकायला येत होतं संतोष देशमुखांचं विव्हळणं, संतोष देशमुखांचा मोठ्यानं श्वास घेऊन ओरडणं, मला वाचवा म्हणून त्यांचं ते वाक्य यांच्या कानात, या राक्षसांच्या कानात पडलंच नाही. कारण यांच्या कानात त्या विष्णू चाटेनं, त्या वाल्मिक कराडनं असे काही नको ते मंत्रतंत्र टाकले होते, अपमानाचा बदला घेण्याचे, अहंकार जागृत करण्याचे, लोभ उफाळून येईल याचे. आणि याच मंत्रतंत्रांच्या माध्यमातून त्या सुदर्शन घुलेनं आपले सगळे चेले चपाटे त्याच्या टोळीतले, मग प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि तो कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे यांच्या मदतीनं या देव माणसाला, या भल्या माणसाला, या सेवाभावी वृत्तीच्या माणसाला अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं. लोभाचा हव्यास, अपमानाचा बदला, अहंकाराचा माज, या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळे आंधळे झाले. यांना माणूस दिसला नाही, त्या माणसाच्या घरातली माणसं दिसली नाही, याला माणूस दिसला नाही, त्या माणसाच्या संपूर्ण कुटुंबावर उद्या काय घाला होईल याचा विचार यांना दिसला नाही. यांना संतोष देशमुखांचा मुलगा विराज आणि मुलगी वैभवी दिसली नाही. यांना संतोष देशमुखांचा भाऊ dhananjaydeshmukh दिसला नाही. यांना संतोष देशमुखांची पत्नी अश्विनी देशमुख दिसली नाही. यांना संतोष देशमुखांचे आई वडील शारदा आणि पंडितराव दिसले नाहीत. यांना फक्त दिसत होतं ते संतोष देशमुख यांना संपवण्याचं सगळं कटकारस्थान, आणि या कटकारस्थानापोटीच त्यांनी संतोष देशमुखांना हाल हाल करून मारलं.
वाल्या कराडचा तो निरोप, विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला मारलेली अहंकाराची पीन आणि त्यातून शिजलेला कट, या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यानंतर देव माणूस आणि क्रूर राक्षस यांच्यात या देव माणसाला आपला जीव सोडावा लागला. कारण आतापर्यंत आपण पाहिलंय, ज्या ज्या व्यक्तीनं चांगली कार्य केली, ज्या ज्या व्यक्तीनं आपल्या उत्तम कर्तृत्वाचा ठसा सगळ्या जनमानसांत उमटवला, त्या व्यक्तीचं पहिल्यांदा शरीर नष्ट केलं जातं. या आधी देखील नराधमांनी हेच केलं आणि आता देखील हेच. पण हे सगळे नराधम, क्रूर कर्मी, राक्षस संतोष देशमुख यांच्या शरीराला संपवू शकले, त्यांचे विचार संपवू शकले नाहीत, त्यांच्या गावाची आस संपवू शकली नाहीत, त्यांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास संपवू शकली नाहीत, त्यांच्या डोळ्यातली स्वप्न संपवू शकली नाहीत. आणि त्यांचं कुटुंबाविषयीचं आणि कुटुंबाचं त्यांच्याविषयीचं, मस्साजोग ग्रामस्थांच्या विषयीचं आणि मस्साजोग ग्रामस्थांचं त्यांच्याविषयीचं प्रेम संपवू शकले नाही. मग पुढे काय घडलं आपल्या सगळ्यांनाच माहिती. मग मात्र संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करणाऱ्या या नराधमांना कोठडीत टाकण्यासाठी एक एक गाव जन आक्रोश करत पुढे आलं. मोर्चे निघाले, आंदोलनं झाली आणि या वाल्या कराडसह त्याच्या सगळ्या आरोपींना कोठडीतली हवा खावी लागली. तरी देखील एक सल आजही मनात आहे, संतोष देशमुख यांच्या हत्येला 3 महिने पूर्ण होत आहेत, तरी देखील कृष्णा आंधळे हा फरार मुख्य आरोपी अजूनही सापडत नाहीये. हे दुर्दैव आहे. हाच तो कृष्णा आंधळे ज्यानं मोकारपंथी या त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून आम्ही कसं संतोष देशमुखांना मारतोय हे दाखवलं होतं आणि ते पाहून त्या मोकारपंथी ग्रुपवर बघणाऱ्या काही सदस्यांनी त्यांना आता नका मारू सोडा असं म्हटलं होतं. पण यांना दाखवून मारायचं होतं, कारण की यांना संदेश द्यायचा होता. त्या वाल्याच्या आत असलेली जी काही माज मस्ती आहे ना, त्या मस्ती पूर्ण करण्यासाठी यांना आपला धाक जरब दाखवायचा होता. आणि याच उद्देशापोटी व्हिडिओ कॉल करत, फोटो काढत, नाचत खिदळत रिंगण करत, त्यांच्या मुखावर लघुशंका करत संतोष देशमुखांना यांनी हाल हाल करून मारलं. अहो, या संतोष देशमुखांचे विचार जर आपण ऐकले ना, अप्रतिम. सर्वसामान्य कुटुंबातली एक व्यक्ती गावाला एवढ्या उंच उंच स्तरावर नेऊ शकते एवढ्या कमी वयात. अजून जर त्यांना आयुष्य लाभलं असतं तर भविष्यात हीच व्यक्ती तुम्हाला जिल्हा परिषद सभागृहात दिसली असती, नंतर विधानसभेत दिसली असती आणि कदाचित भविष्यात लोकसभेत दिसली असती. एवढी त्यांच्या कर्तृत्वाची उंची होती. पण ही उंची गाठण्यापूर्वीच उंची नसलेल्या या नालायक नीच राक्षसांनी संतोष देशमुखांना संपवलं. कायम गावाचा ध्यास. त्यांचे विचार जर आपण ऐकले ना, त्यांचा एक व्हिडिओ मला मिळाला आहे आणि तो व्हिडिओ मी फक्त टॉप न्यूज मराठीच्या आपल्या सगळ्या प्रेक्षकांना दाखवणार आहे की त्यांचे विचार पहा, काय विचार आहेत त्यांचे गावासाठी. ऐकूयात संतोष देशमुख यांचा तो दुर्मिळ व्हिडिओ.
मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास 9-10 वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशानं करीत आहे. कधी दुष्काळाचं गेल्या 8-2 वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री 1 वाजू 1:30 वाजू 4 टँकर पुरवण्याचं काम. सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह, आम्ही चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले. जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच. संध्याकाळी शांत झोप येण्यासाठी फॅन लागतो, फॅन एक चिन्ह घेतलंय आम्ही सोबत. सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्यासाठी कॅटली एक घेतलेली आहे. आणि युवकाला हे करून जर फ्रेश झाले, जर वाटलं आपण कुठं जावं खेळायला, तर बॅट एक चिन्ह घेतलेलं आहे.
ऐकलत? काय विचार आहेत, काय म्हटलेत ते? सरपंच पदाच्या निवडणुकीला उभे राहतानाचा हा संभाषणाचा भाग आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला गोर गरिबांसाठी काम करायचं आहे, हे त्यांचं पहिलं वाक्य. राजकारण कमी आणि समाजकारण करण्याची आवड माझ्यात पहिल्यापासूनच राहिलेली. म्हणजे त्यांना राजकारणात इतका इंटरेस्ट नव्हताच. समाजाला घेऊन चालणं, समाजासोबत घेणं, मग त्या समाजातला घटक कोणत्याही जाती धर्माचा का असेना, सगळे मिळून एकत्र येणं, गावचा विकास करणं, ही त्यांची पहिली प्रायोरिटी होती.
व्यसनमुक्तीसाठी मी खूप काही केलंय. अनेकांची दारू सोडवण्यासाठी पदरचा खर्च करून त्यांना दारूपासून अलिप्त केलंय. म्हणजे बघा, व्यसनमुक्तीची चळवळ गावात राबवून तरुणांना दारूपासून दूर करण्याचं काम या सेवाभावी वृत्तीच्या सरपंचानं करून दाखवलं. पुढं एकतर मुळाच मराठवाडा, त्यातला बीड जिल्हा, त्यात मस्साजोग दुष्काळी गाव. अशा गावात जेव्हा दुष्काळ पडला त्यावेळी त्या संकटामध्ये ग्रामस्थांना वापरायचं सोडा, प्यायचं देखील पाणी उपलब्ध होत नसतं. अशा वेळी स्वखर्चातून या सरपंचांनी काय केलं, स्वतः रात्री एक एक दीड दीड वाजता आपल्या पैशातून गावाला 4-4 टँकर पुरवले. इतकंच नव्हे, त्यांनी खरं तर या निवडणुकीत जी काही चिन्ह वापरली ना, ती चिन्ह सुद्धा का वापरलीत याचं उत्तर दिलंय. किती अभ्यासू हे व्यक्तिमत्व होतं. बघा, त्यांनी चिन्ह काय वापरले आणि ते चिन्ह वापरण्यामागचं कारण पण स्पष्ट केलंय. त्यांनी असं म्हटलंय की या ठिकाणी आम्ही रोलर हे चिन्ह वापरलं. का, कशासाठी? तर पैशाचा माज, सत्तेचा माज जो काही राजकारण्यांना आलेला असतो तो दाबण्यासाठी आम्ही रोलर हे चिन्ह वापरलं. नंतर संध्याकाळी शांत झोप लागावी म्हणून आपल्याला काय लागतो, फॅन. त्यामुळं आम्ही फॅन हे चिन्ह वापरलं. बघा, म्हणजे शांतता नांदावी, शांततेचं प्रतीक म्हणून. आणि सकाळी उठल्यानंतर सगळ्यांना चहा घ्यावासा वाटतो म्हणून आम्ही किटली हे चिन्ह वापरलं. कशासाठी? फ्रेश होण्यासाठी. आणि एवढं करून जर आता वाटलं की आपण फ्रेश झालोय तर कुठेतरी जरा खेळायला जावं म्हणून बॅट हे चिन्ह वापरलं. काय स्पोर्ट्समनशिप आहे, काय विचार आहे. रोलर, चहाची किटली, बॅट, फॅन या चिन्हांचे अर्थ सांगून त्यांचा अभ्यास कशा पद्धतीने केलेला आहे आणि ते अभ्यासपूर्ण चिन्ह घेऊन, निवडणूक चिन्ह घेऊन ते निवडणूक रिंगणात उतरतायत असं त्यांनी त्यावेळी सांगितलं आणि त्या ठिकाणी निवडणूक जिंकली देखील. म्हणजे एवढे उत्तम प्रतीचे विचार या व्यक्तीचे, अगदी निवडणूक चिन्हांवरून देखील बारकावा जपणारे.
आज हेच संतोष देशमुख आपल्यात नाहीत, पण शरीरानं नाही. माझं आजचं जे लाईव्ह आहे ना, ते संतोष देशमुख हे जिवंत आहेत हे सांगण्यासाठी आहे. संतोष देशमुख फक्त शरीरानं गेलेले आहेत, विचार आचारानं ते आजही जिवंत आहेत आणि हेच मला सांगायचंय. म्हणून मी म्हणतोय, कोण म्हणतं संतोष देशमुख आपल्याला सोडून गेले? कोण म्हणतं आमचा Santosh Anna आमच्यातून निघून गेला? राक्षसांनो, तुम्ही फक्त आणि फक्त संतोष देशमुख, संतोष अण्णांचं शरीर संपवू शकलात, पण त्यांचे विचार संपवू शकला नाहीत. आपल्या आचार विचारांनी Santosh Anna आजही जिवंत. तुम्ही त्यांच्या डोळ्यांवर मारहाण करून त्यांचा डोळ्यातला प्रकाश विझवून टाकलात, पण आमच्या डोळ्यात उभा राहिलेला अंगार तुम्ही विझवू शकला नाही. मरता मरत नाही, जीव सोडता सोडत नाही म्हणून तुम्ही त्यांच्या छाताडावर उड्या मारल्यात, पण आमच्या छातीच्या आड असलेल्या हृदयातील त्यांच्या प्रतिमेला तुम्ही धक्का लावू शकला नाही. तुम्ही त्यांच्या हाताच्या दंडावर, मनगटावर, पोटरीवर, मांडीवर, गुडघ्यावर, नडगीवर, पाठीवर मारहाणीच्या खुणा उमटवल्यात, पण तुम्ही आमच्या पाठीवर मोठ्या भावाच्या नात्यानं संतोष अण्णानं ठेवलेल्या हातातला विश्वास मिटवू शकला नाही. कोण म्हणतं Santosh Anna गेला? मस्साजोगचा मस्सा नावाचा दगड म्हणजे Santosh Anna. आणि म्हणूनच मस्साजोगच्या मस्सा नावाच्या दगडात त्याच्या अचल, आढळ, अतूट सामर्थ्यात Santosh Anna आजही जिवंत आहे. गावाचा विकास हा एकच ध्यास उराशी बाळगलेल्या त्याच्या प्रत्येक अधुऱ्या स्वप्नांमध्ये Santosh Anna आजही जिवंत आहे. त्यानं गावागावात राबवलेल्या प्रत्येक योजनेच्या पाना पानात Santosh Anna आजही जिवंत आहे. इतकंच नव्हे तर मस्साजोग ग्रामपंचायतीच्या भिंती भिंतीत आणि त्या भिंती भिंतींमधल्या विटा विटांमध्ये, गावातल्या प्रत्येक घराघरात, घरातल्या प्रत्येक मनामनात आणि मस्साजोग ग्रामस्थांच्या नसा नसात वाहणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबात Santosh Anna त्याच्या विचारांनी आजही जिवंत आहे.
आज Santosh Anna आपल्यातून शरीर रूपानं निघून गेलेल्या घटनेला 3 महिने पूर्ण झाले. मला मान्य आहे, शरीर तर गेलं, पण विचार, आचार आणि आदर्श रूपानं Santosh Anna आजही जिवंत आहेत. आता रडू नका, गळू नका, माग हटू नका, घेतला वसा टाकू नका. त्यांनी संतोष अण्णांचं शरीर संपवलं, आता कोणी संतोष अण्णांच्या विचारांना संपवू नका. कालच्या लाईव्ह मध्ये मी राष्ट्रीय कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांनी संतोष अण्णांना मरणोत्तर राजा शिवछत्रपती समाजभूषण पुरस्कार देऊन ज्या वसमतवासियांनी गौरवलं होतं ना, त्यावेळी त्यांना जी श्रद्धांजली वाहिली होती त्यातलं वाक्य फक्त एकदा पुन्हा सांगतो. रडणार नाही आणि तुम्हालाही आता रडू देणार नाही. तुझ्या राहिल्या स्वप्नांना धनंजय लाविल रे जीव, तुझ्या राहिल्या स्वप्नांना शहीदा सारा महाराष्ट्र लाविल रे जीव. बस झालं, आता रडायचं नाही, लढायचं. न्यायासाठी, हक्कासाठी, अधुऱ्या राहिलेल्या स्वप्नांना साकारण्यासाठी, सेवाभावी वृत्तीच्या सरपंचासाठी, हो आपल्या संतोष अण्णासाठी, आपल्या संतोष अण्णासाठी. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.